नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर.
इकडंच होते अलीकड, तिकडं नव्हते, आता गेले तिकडं. तीन तीन माणसं एवढं पिल्ले राखायल्यावर अवघडच आहे मग. रणवीर पिल्ले मोकळे सोडलेत आज. काही हिरवं राहिले ते ठेवलंय व, काढून का हिरवं काढून काय उपयोग आहे. उगवलेलं खायले तर मधलं गवत आपल्याच्यानं असं बी खा पेरू बापू रणवीर खातो. हे झाड बघा नाही किती चांगलं झालं झाड. हे मधलं गवत सोयाबीन हे उगवलेलं खायलेत. पेरूचं झाड आहे काय की दादा हे का सरवर ह्याला लय मोहर कमी लागला आहे का नाही? खालून खालून लाग, पण त्या त्या आंब्यापेक्षा मोठं दिसते की. काय म्हणले मग, झालं का ते दाखल केलं का?
दाखल दाखल केलं. हम्म. रात नऊ वाजल्यापासून दाखलच केलं. म्हणून ते गाय गोट्याचा ही बॉन्ड नोटी केला शपथपत्र. आता उद्या रावडे वर
ते वंशावळीचं केलं का दाखल?
केलं का? हं. हो शेवट ही नऊ वाजता गेलो म्हणून झालं असं.
हां, सगळी गर्दीच असेल बा तिथं.
हम्म. गर्दी पडले.
पिल्ले थोडे सोडून बघावे म्हणलं, लईच झाले ह्याच्यात गवत ही खाते तर
हम्म. खाल्लं तर नाही सुबळ.
नाही खाल्ली सुबा, थोडी खाल्ली असेल तसं नाही, पण ती खाल्लंच गवत खायचे बघा ना.
हम्म.
रणवीर हा कर जरा मधी.
मोहर लागलं का?
हा छान लागला मोहर बघा ना, त्याला मधून मधून लागलाय.
हम्म, लागत आहे सगळे फोटो आहेत ना.
चिकूचं झाड आहे.
हम्म.
व्हिडिओ सुरू आहे.
हम्म. लागले तर त्याला लय पाणी असून तो वाढ नाही का रे?
कोणतं
चिकू झाड
जरा जा जाऊन गेली होत असेल किंवा चौकून झाड आहेत ह्याला
नाही, चिकूच झाड का चिकू.
वरलं होय वाढलं तर.
हम्म. त्याला चांगला मोहर लागला.
हम्म.
त्याला पेरू गोड आहे बघ.
मी ठेवला होता मला खाय भेटन म्हणून, मीच खाल्ला आधीच.
हम्म.
बुडाला लागली तर
हम्म.
बुडाला लागलाय पेरू.
त्याला बघ आता ही कसं कुठं.
हो बघा मोहर.
हम्म.
बरं वाटत असेल फिरायला सारखं कुंडून कुंडून.
हम्म.
कुत्र कुणाला भुकायले रे दादा? कुत्र कुत्र कुणाला भुकायले म्हणलं? आपल्या शेळ्या इकडं हा करा थोडे हो का बघा नाही ते किती खायला असं
संडास कमी झाले का हो? चिकूचं खायला झाड.
खाऊ द्या, काय नाही पानं खाते फुटून येते पुन्हा ती. आहो मला काय वाटतं गोळ्या बदलाव्या, गोळ्या बदलून बघाव्या.
पार ते करावं आता. एकाच पिल्ले राहिलं. पावडर अर्ध चोपड देतो, एक अर्ध घेऊन येतो बघ. एवढं पार करू. एवढं एकाच पिल्ले राहिले.
एकालाच लागली
तेव्हा सोडले होते.
आता तर सोडली तर.
त्याला कोणता पप्पा
असे मधी गवत उगवलेलं खायलेत पिल्ले.
मध्ये सोयाबीन उगवलेलं आहे. आधी सोयाबीन होतं इथं, सोयाबीन काढून ही लावले सुबाबळ शिवरी, हे सगळे चार पाच प्रकारचे झाडपाले. हे आपलं शेड गुळी ठेवण्यासाठी केलेलं, पत्र टाकलं नाही, गुळी भरल्यास पत्र टाकणार होतं पण.
बांधाच्या करला बसला का तिथं येऊन येऊन बसायचं शेळ्याचे तिथं यायचं खाली घेऊन.
लय मोठे मोठे आहेत का सुभाष काकाचे पिल्ले? होय दादा.
बाहेर जेवायचं पलीकडे तिकडे बाहेर खाली खाली.
झाडू खायले बघा बापूच. हा ना त्या पिल्ल्याला
मोडलं की सुरू सुरू काढत
झाले गेले त्या यालावर सगळे.
जाऊ दे जाऊ दे.
खाऊ द्या कोणचं बी, कवा बी मध्ये नेऊन काय टाकायचं नाही तर काय खायचं.
कुठं मध्ये टाकावं लागत असतं, कमी टाकायचं. आता आता दहा वाजता येतात, कधी उशीर होता. पिल्ले काय म्हणते, स्वेटर एकदा बघितलं
बघितलं, पाणी ठेवलं दादा, आपलं साहेब पाणी ठेवलं.
ठेवलं स्वेटर बंद झालं काय का? सगळं झाकून व्यवस्थित टाकलं का?